आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
Morshi तालुक्यातील शिरसगाव भिकमराव ग्रामपंचायत येथे लाखोचा भ्रष्टाचाराची घटना समोर आली आहे. उपसरपंच व सदस्यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार सुद्धा केली आहे. शिरसगाव या गावामध्ये नेहमी पाणी टंचाई भासत असल्याकारणाने ग्रामपंचायतने ठराव पास करून विहीर खोदण्याचा निर्णय घेतला. त्या विहिरीसाठी पंधरा वित्त आयोगातून तीन लाख एक्केचाळीस हजार रुपये निधी मंजूर करण्यात आला. परंतु विहिरीचे बांधकाम पूर्ण झाले नसून सरपंच व सचिव यांनी इतर सदस्यांना विश्वासात न घेता परस्पर पूर्ण विहिरीचे पैसे काढण्यात आले. परंतु सदस्यांनी सचिव व सरपंच यांना विचारणा केली असता काम पूर्ण झाले नसून तुम्ही पैसे कसे काय काढले असे म्हटले असता सचिव यांनी तुमच्याकडून जे होते ते करून घ्या असे म्हटल्यावर उपसरपंच व सदस्यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार दिली आहे. पहा सविस्तर बातमी.
नमस्कार, नॅशनल सर्कलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण अ, मोर्शी तालुक्यातील शिरसगाव भिकमरा या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी नेमका प्रकार असा घडला की अ, ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक तर विहीर बांधण्यात आली, विहीर विहिरीचं खोदकाम आणि त्या खोदकामात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप तेथील सरपंच आणि सदस्य यांनी केलेला आहे. अशा प्रकाराची तक्रार त्यांनी पंचायत समितीला दिली आहे. आता नेमकं इथं काय घडलं आणि काय प्रकार घडला हा आपण सरपंच सदस्य त्यांच्याकडून जाणून घेऊ.
अ, ग्रामपंचायतमध्ये एम आर जी एस अंतर्गत एकूण विहिरीकरिता तीन लाख एक्केचाळीस हजार रुपये अ, निधी प्राप्त झाला होता आणि त्याप्रमाणे फेब्रुवारीच्या मासिक मिटिंगमध्ये विहिरीचं काम करायचं आणि सरपंच आणि सचिव यांच्या सूचनेनुसार तीन लाख एक्केचाळीस आल्याचं सर्व उपसरपंच आणि सदस्यांना सांगण्यात आलं आणि गावकऱ्यांना पण पण सांगण्यात आलं का तीन लाख एक्केचाळीस रुपये आले म्हणून. त्याच्यानंतर त्या पद्धतीनं मग आपल्याला काम करायचं आहे विहिरीचं, पण काही हरकत नाही, कारण पाणी टंचाई आहे आणि गावाला दहा पंधरा वर्षापासून ते पाण्याच्या प्रतीक्षेत आहे लोक. तर त्यामुळं मग सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी ठरवलं की तुम्ही जर तीन लाख एक्केचाळीस हजारात विहीर करत असाल, बांधत असाल तर आमची परवानगी आहे. म्हणून आम्ही सर्वजणांनी मासिक मिटिंगच्या सभेमध्ये तर आम्ही सर्वांनी परवानगी दिली आणि विहिरीचं काम करण्याला सुरुवात केली. नंतर मग विहीर खोदणं झाली. विहीर खोदल्यानंतर आमच्या निर्देशनात असं आलं दुसऱ्या मार्चच्या मिटिंगमध्ये की विहीर खोदली आणि बांधकाम होण्यापूर्वीच यांनी प्रथम व्हाउचर जे आहे ते तीन लाख रुपयाला काढलं एकोणीस तीन दोन हजार पंचवीसला. त्याच्यानंतर दुसरं व्हाउचर जे आहे वीस तीन दोन हजार पंचवीसला काढलं तेवीस हजार नऊशे पन्नास रुपये. त्याच्यानंतर तिसरं व्हाउचर जे आहे ते काढलं त्यांनी वीस तीन पंचवीसलाच सतरा हजार पन्नास रुपयाचं. एकूण असं विहिरीचं बांधकाम त्यांनी तीन लाख एक्केचाळीस हजार रुपये निरख खोदकाम दाखवलं आणि खोदकामाचे पैसे ते पूर्ण काढल्याचं निर्देशनात आलं.
म्हणजे तुमचा आरोप असा आहे की काम पूर्ण न होताच त्यांनी प- परस्पर अ, पैसे काढले आहे.
हां हां बरोबर आहे. फक्त खोदकाम झालेलं आहे, कारण का बोलले ते का तीन लाख एक्केचाळीसमध्ये बांधकाम आणि विहिरीचं काम आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि विहीर खोदली आणि त्यांनी पैसे काढून घेतले. ते निर्देश आल्यानंतर आम्ही मग आक्रमक झालो. त्यांना मागितले याचे ठराव मागितले, त्यांनी ते ठराव न देता कोणतं काही नाही करता टाळाटाळीचे उत्तर दिले आणि तिथंच ते त्यांनी जे होईन ते करून घ्या असं सुद्धा शब्दात आम्हाला सोडवा हे केलं आहे. पण आम्ही त्याच्यावर सिरियस मानलं नाही का चला ठीक आहे आम्हाला आमचं काम करून द्या या पद्धतीचं आम्हाला हे केलं होतं. परंतु त्याच्यावरही की त्यांनी ॲक्शन घेतलेली दिसत नाही. शेवटी विहीर आज या पोझिशनला आहे का ते खचून राहिलेली आहे.
चला आता त्याचबरोबर येथील अ, उपसरपंच आहे त्यांच्याकडून सुद्धा आपण थोडंसं अ, माहिती जाणून घेऊ.
आम्ही हिशोब मागितला तेव्हा त्यांनी म्हटलं की पूर्ण विहीर झाल्यानंतर देतो. आणि हेच काम आम्ही विचारलं का तुम्ही जेवढे पैसे काढले ते तुम्ही ठेकेदाराला दिले का, तर ते म्हणे आम्ही पूर्ण विहिरीचे म्हणजे पूर्ण बांधकाम दिलं म्हणे. आणि आम्ही ठेकेदाराला फोन केला तर ठेकेदार का म्हणते फक्त आम्ही जेवढं खोदकाम केलं तेवढी चंबी बनवली. आता खरं काय खोटं काय हे काहीच माहीत नाही, यांनाच माहीत आहे. कारण की उपसरपंच फक्त हे नावासाठी असते इथं, त्याचं काही घेणं देणं ह्या ग्रामपंचायतमध्ये नसते.
त्याचबरोबर आता येथील अ, सदस्य आहे त्यांचंसुद्धा म्हणणं ऐकून घेऊ आपण.
आम्ही त्या मासिक मीटिंगमध्ये आमचा विषय झाला होता तीन एकेचाळीसचा. तीन एकेचाळीसला बुवा हे विहीर देण्यात येत आहे की बुवा बांधणे आणि खोदणे, हां बांधणे आणि खोदणे. त्यानंतर <clears throat> हे विहीर जेमतेम या विहिरीचा गड्डा झालेला आहे तीस फूट आणि पैसे पूर्ण काढण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर आम्ही विचारलं त्यांना, आम्हाला एम बी दाखवा, आम्हाला कोटेशन दाखवा. त्यांनी आम्हाला दाखवण्यास नकार केला सचिव साहेबांनी. त्यांनी आम्हाला दाखवलं नाही. आम्ही प्रेमाने मागितला त्यांना तर आम्हाला हिशोब दाखवा, आम्हाला स- समजून सांगा की हे काम कसं काय झालं आणि तुम्ही पैसे काढले कसे काय. त्याच्यानंतर ते तीन एकेचाळीस काढले वेगळे आणि ते अजून काढले मोटर पंपावर काढलेले पैसे आहे एक लाख अठ्ठावीस हजार रुपये.
मोटर पंप एक लाख अठ्ठावीस हजार चारशे अस्सी.
त्याचंही आम्ही विचारलं तर त्यांनी आम्हाला सांगितलं का या विहिरीत बुवा मोटर आणायची आहे त्याच्यासाठी हे पैसे काढलेले आहे बुवा. हे विहीर व्हायचीच आहे तर हे मोटर आतापासून आणून ठेवते, काय करायचं आहे बा तुम्हाला. त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिले का तुमच्याकडून जे होईल ते करून घ्या, कागद आम्ही कोणताच दाखवायला तयार नाही आहे, काहीच दाखवायला तयार नाही.
चला आता पर आपण अ, ज्या प्रकाराची त्यांनी तक्रार केली आहे ती विहीर आहे ती विहीरसुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न करू आता.